सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, तिलेक संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक विविध योजना अंतर्गत एकावन्न लाख सत्तावन्न हजार रुपये आज आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते संपन्न झालंय सदर कामामध्ये सूर्यकांत कहार घर ते अजय लाचुरे घरापर्यंत भूमिगत गटार करणं बिलाल शेख घर ते धुमाळ सर घर ते डंबीर दुकानापर्यंत पेविंग ब्लॉक बसविणे रामदास लकारे घर ते विलास भांगरे घरापर्यंत भूमिगत गटार करणे अंबिका भोजनालय ते सागर भगत घरापर्यंत भूमिगत गटार करणे राहुल देवळालीकर घर ते वेसपर्यंत भूमिगत गटार करणे श्री मारुती मंदिर ते नरोडे रेशन दुकानापर्यंत भूमिगत गटार करणं दारुंटे घर ते दत्त दत्तपार पर्यंत भूमिगत गटार करणे माळीकाकू घर ते रिंकू खंडागळे घरापर्यंत भूमिगत गटार करणे आदी कामांचा समावेश आहे या सर्व कामांमुळे प्रभागातील नागरी सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा होणार असून नागरिकांना याचा फायदा होणार आहे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी माजी नगरसेवक कार्यकर्ते व प्रभागातील नागरिक उपस्थित होते महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगर उत्थान जिल्हास्तरीय योजनेतून आपल्या पाच नंबर प्रभागातील विविध कामांचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे प्रामुख्याने बऱ्याच भागामध्ये भूमिगत गटारी आपल्या या ठिकाणी नाही आहे किंवा जुन्या पद्धतीच्या गटारी आहे आता या पाईपलाईनच्या गटारी करण्याचं काम या माध्यमातून होणार आहे पेविंग ब्लॉक असेल गटारी असतील असे सर्व मिळून एकावन्न लाखाचे एकावन्न लाख चौसष्ट हजार दोनशे एवढ्या रकमेचे कामं याचं भूमिपूजन आज आपण या ठिकाणी केलेलं आहे तर हे कामं व्यवस्थित होऊन ज्या काही नागरिकांच्या गटारीच्या बाबतीतल्या अडचणी आहेत त्या निश्चित दूर होतील आणि त्याच्यानंतर हा जो काही आपला पूर्ण परिसर आहे याचा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता हा देखील मंजूर आहे याचं टेंडर होऊन याचं देखील लवकरात लवकर आपल्याला भूमिपूजन करायचं आहे जो काही जुना आपला हा गावठाराचा भाग सोनार बाजार आपण जे म्हणतो शिवाजी रोड हा पूर्ण कॉन्क्रीट करायचा आहे तसंच हे करत असताना त्याच्या अगोदर जे काही पाईपलाईनचे काही कनेक्शन असतील गटारीचे कामं असतील हे अगोदर होणं अपेक्षित आहे त्याच्यानंतर तो रस्ता खोदून त्या ठिकाणी करायचा आहे जेणेकरून नागरिकांचे जे काही घरं आहे तिथं परत त्यांना काही हाईट वाढवायची काही गरज नाही रस्ता खोदून आपण त्या ठिकाणी कॉन्क्रीट करणार आहे तर नागरिकांनी या सर्व कामांवर लक्ष ठेवून कुठं काही शंका वाटली तर निश्चितपणाने माझ्या कार्यालयापर्यंत नगरपालिकेपर्यंत या सर्व गोष्टी कळवाव्या एवढी विनंती करतो आपल्या सर्वांना येणाऱ्या नवरात्र शुभे नवरात्रीच्या शुभेच्छा देतो धन्यवाद निर्भीड न्यूज योगेश डोके कोपरगाव मान्सून धमाका तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे तर वाटकसली पाहताय आजच भेट द्या एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा यवला रोड कोपरगाव